बोरीफाटा पारधी वस्तीवरील महिलांनी आपल्या मूलभूत समस्या सोडविण्यासाठी थेट पंचायत समितीत धडक देत गटविकास अधिकाऱ्यांकडे निवेदन सादर केले. भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष महादेव आप्पा आखाडे व वाशी तालुका बेटी पढावच्या अध्यक्षा उज्ज्वला पाटील यांच्या पुढाकाराने महिलांनी एकत्र येत आपले गाऱ्हाणे पंचायत समितीसमोर मांडले. या निवेदनात पारधी समाजाला शासकीय योजनांचा लाभ मिळत नसल्याची खंत व्यक्त करण्यात आली. आवास योजनेतून वंचित राहिलेल्या कुटुंबांना तात्काळ घरे उपलब्ध करून द्यावीत, विधवांना पेन्शन मिळावे, तसेच पावसाळ्यात शेतीसाठी आवश्यक फवारणी केली जावी अशा प्रमुख मागण्या यात करण्यात आल्या. महिलांनी यावेळी आम्हालाही योजनांचा लाभ हवा असा ठाम स्वर लावला होता. प्रथम पंचायत समितीचे OS Shinde व मुळे यांनी महिलांकडून निवेदन स्वीकारले. त्यानंतर गटविकास अधिकारी राऊत सभागृहात दाखल झाल्यानंतर सर्व महिलांना मार्गदर्शन करत म्हणाले, कष्टाशिवाय काही मिळत नाही, परंतु आपण केलेल्या मागण्यांवर गांभीर्याने विचार केला जाईल, समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी शक्य ती मदत केली जाईल असे आश्वासन दिले.